चंद्रभागा वाळवंटामधल्या मंदिरांना पाण्याचा वेढा पडलेला आहे. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भरत नागणे यांनी. भरत काय दाखवतायत पाहूया. चंद्रभागा वाळवंटामधली ही भीमा नदी आहे आणि ही वाळवंट हे सुकतं पावसाळा नसेल तेव्हा, त्यावेळी इथल्या मंदिरांमध्ये जाता येतं. मात्र आता ही सगळी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. पुराच्या पाण्याचा वेढा या मंदिरांना पडलेला आहे.
मागील दोन तीन दिवसांपासून भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक देखील मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. उजनीतील पाणी नियंत्रण करण्यासाठी उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये जवळपास एक लाख क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. आता मी पंढरपूरच्या चंद्रभागेच्या तीरावरती आपण या बघ-, या ठिकाणी बघतो की पंढरपूरमध्ये देखील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते आहे. पंढरपूरच्या चंद्रभागेतील नदीपात्रातील जी साधू संतांची मंदिर आहे ती मंदिरे देखील आता पाण्यामध्ये आहेत आणि चंद्रभागेचा दगडी पूल आहे तो देखील पाण्याखाली गेलेला आहे. विष्णुपद मंदिर देखील आता पूर्णपणे पाण्यात बुडालेलं आहे. नदीच्या पैलतीरावरील असलेला विष्णू प्र-, अ, प्रभुपा-, प्रभुपाद घाट देखील आता पाण्यामध्ये गेलेला आहे. एकूणच आपण बघतो की पंढरपूरमध्ये देखील आता पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. भीमा खोऱ्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि उजनीतील, अ, उजनी देखील आता शंभर टक्के भरलेली आहे. त्यामुळे पूर नियंत्रणासाठी उजनीतून पाणी सोडण्यात आलेल्या निरेचा देखील काही प्रमाणात प्रवाह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी बघतो की खरं तर तालुक्यातील सर्व आठ बंधारे देखील आता पाण्याखाली गेलेले आहेत. प्रशासनाने नदीकाठच्या सगळ्या गावांना, नागरिकांना सावध राहण्याचा इशारा दिलेला आहे. प्रशासन देखील, अ, यावरती आता बारीक लक्ष ठेवून आहे. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.
की भीमा नदीला पुन्हा एकदा पूर आलेला आहे आणि भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. एवढी की उजनी धरणातनं एक लाख क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. भीमा नदीमध्ये हे पाणी सोडलं जात आहे आणि त्याच्यामुळे भीमेला पूर आलेला आहे. पंढरपूरची सगळी मंदिरं जी आहेत, चंद्रभागेच्या तीरावरची सगळी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. पुराच्या पाण्याचा वेढा त्या मंदिरांना पडलेला आहे. तेव्हा अशा मंदिरांमध्ये दर्शनासाठी जाणं भाविकांना धोक्याचं ठरतंय. आपण हे दृश्य पाहतोय भीमा नदीच्या पुराची.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.